मित्रांनो, आज एक असा दिवस आहे की ज्यामध्ये मला वाटतं की तुम्ही पण माझ्या जोडीला सहभागी व्हावा, त्यामुळे आजचा व्लॉग शूट करत लावलेला आहे. जास्त मोठा नाही होणार, छोटा होणार आहे. तर भावांनो, आज एक असा दिवस आहे ना की ज्या दिवशी माझ्या पप्पांची एक इच्छा मस्त पूर्ण झाली. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आपला ब्लॉग काय असणार ते. घरी एक छोटीशी पूजा आहे, अभिषेक सोहळा आहे असं समजून जा तुम्ही राधाकृष्ण मूर्तीचा. तर ती राधाकृष्णाची मूर्ती आपल्याला भेटलेली होती युवा मित्र मंडळ खोनी यांच्याकडून. म्हणजे तो सन्मान मम्मी पप्पाला झालेला होता, कारण की आपल्या गावाचा जो मंडळ आहे युवा मित्र मंडळ खोनी, तिथे रोज आरती होते गणपती बाप्पाची, जेव्हा गणपती बाप्पा असतात तेव्हा. आणि तिथे माझे मम्मी पप्पा रोज जायचे, म्हणजे रोज सगळ्या आरत्यांना बोलता येणार नाही. तिथे एक लकी ड्रॉ अनाऊन्स केलेला होता विसर्जनच्या दिवशी, तर त्यामध्ये मम्मी पप्पाचं नाव आला,
सन्माननीय गोरखनाथ दादू शिंगोळे व सन्माननीय प्रमिला गोरखनाथ शिंगोळे यांना विनंती करतो, आपल्यासाठी राधाकृष्णाची मूर्ती ही दिली जात आहे. आरतीचे मानकरी आपण लक्ष्मणाच्या जोडाने सहभागी झाले. जवळजवळ चार किलोची ही राधाकृष्णाची मूर्ती आपण त्यांना देत आहोत.
लक्ष्मीनारायणचा जोडा असा घोषित झालेला होता. तर मम्मी पप्पांचं नाव त्यामध्ये सिलेक्ट झाला आणि त्यांना एक मस्त मूर्ती भेटली आहे राधाकृष्णाची. ती तुम्ही आता थंबनेलला बघितली असेल, तुम्हाला तरी मी घरी जाऊन एक मस्त लुक दाखवतो. सध्या आता मी चाललोय आपल्या गुरुजींना आणायला, तर त्यांना घेऊन येतो मी आधी. आज असा दिवस आहे ना, तर मला रात्री झोपत नाही आली, जवळजवळ चार वाजता झोपलो मी. तर विचार करत होतो की उद्या काय असणार आहे, कसं असणार आहे. असा मेन एक्साइटमेंट अशी आहे की पप्पांची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे त्यावेळी अशी बोललेली होती वाटतं मम्मीला, मम्मी मला सांगत होती की राधाकृष्णाची मूर्ती जाम भारी आहे, ती आपल्याला भेटली पाहिजे, असा मस्त मूर्ती आहे बोलतं. कारण की आमच्या घरामध्ये ना राधाकृष्णाची फक्त फ्रेम आहे एक, बाकी सगळे देव आहेत. ते एक ती फक्त मूर्तीची कमी होती वाटतं, तर ती पण पंचधातूची बनलेली आहे आणि जवळजवळ चार किलोची मूर्ती आहे असं आम्हाला समजलेलं आहे. तीन लकी ड्रॉ होते टोटल, विसर्जन करण्यासाठी, एक रांगोळी सजवण्यासाठी आणि एक आरतीसाठी. मूर्ती घरी येणार आहे आणि पप्पांची इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे एक छोटीशी पूजा करू असा. तर तोच बस एवढाच सीन असणार आहे. बाकी आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके चला भावांनो, रेडी आहे मी. बघा हा आपला शेवटचा लुक, म्हणजे कुर्ता घातलेला आहे आणि मस्त ही वारकरी टोपी, नॉट गांधी टोपी, इट्स वारकरी टोपी. प्रसाद पण रेडी आहे, प्रसाद झालेला आहे, पूजा आतमध्ये चालू आहे. काय करता बाप्पा तुम्ही?
आता या गेली पडली बघ.
काय पडली या?
हो,
हो,
घसताना पडली असेल ती.
हा लागली का घंटी? लागली का?
लागली पण ती आवला पाहिजे.
असा कशाचा आवला यो बा चेंज करून आले,
परत निघली.
निघली परत.
लो गजकर्णकः लंबोदरः विकटो विघ्ननाशो विनायका धूम्रकेतौ गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशतान् नमामि पठेक्षणात् विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे च विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरधरं देवं सस्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं सर्वध्यायति विघ्नोपशान्तये अभीप्सिद्धर सिद्धर पूजितो यासुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणी नमस्ते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति सा मंगलं येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते सागृगं स्वामी। लाभस्ते संजयस्ते संकुतस्ते संपराजयः ईस्मिन्देवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयो ध्रुवाणि मतिर्मम। अनिश्यांतो माये जनः पारिपास्ते तेषां नित्यभियुक्तानां योगाक्षेम वहाम्यहम्। अस्मृते सकल कल्याण भाजनं यत्र जायते पुरुषं तं जम के बीच पर। ओम जय श्री कृष्ण हरे प्रभु जय श्री कृष्ण हरे। ब्रजनंदिनी राधा जी की भगवान श्री कृष्ण की हर महादेव शिव शंभो।
जय जय.
हर महादेव शिव शंभो.
चला मित्रांनो, आपली घरची पूजा संपन्न झाली आणि आताच ब्राह्मणाला सोडून आलो घरी. संध्याकाळी आता महाप्रसादाची तयारी. घरामध्ये जास्त मेंबर नव्हते, संध्याकाळी सगळ्यांना आमंत्रण केलेलं आहे की या दर्शन घेऊन जा सगळ्यावी. चला आता आपण इथून ब्लॉग तर सध्या आपण एंड करू. बाकी काय आता भेटून रात्री. रात्री पूर्ण शूट तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे रात्री आपले जे पाहुणे येतील ते दाखवू तुम्हाला. आता तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवला.
मित्रांनो झोपलो येऊन डायरेक्ट आणि आता उठलो. सगळी आमचे बघा आमच्या बहिणी परिवार सगळे आलेले आहेत. बाकी अजून पण गँग येतं असते असते करून. हे पहिले आलेल्या होत्या, मी झोपलेलो होतो, आता उठलो.
आम्ही कामं करायला आलो, कामं करायला आलो.
हा मॅ फक्त नाही नाही फक्त व्हॉट्सअप मेसेज केला तरी पण आलेले.
बिनकामी.
या या हे बघा सगळ्या पाहुणे आल्या. मिस मोना आई इथं पण खवालेले झाले काय? हर्षू कुठे आहे? अरे हर्षूचा ब्लॉगर हर्षू असंच येतोय, हर्षू हमेशा असंच असतोय. पप्पा आले कुठे बे आले कुठे बेइज्जती केले थांबा बंद बिन सगळे बंद.
प्रसाद पहिले खाले आणि आता पाया पडतं. असं देवाला चालत नाही, पहिले प्रसाद खायचा नंतर पाया पडायचा. तर इबा प्रसाद खाल्यावर पाया पडतो.
माझ्याकडे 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 कशी वाटली मूर्ती तुम्हाला?
काय
कशी वाटली मूर्ती? समजा
खूप छान आहे.
कोणी गजर आणले? तुम्ही का मितालीने गजर आणले? हो हो. हर्षूने आज व्हिडिओ काढले मला राग आले.
तुम्हाला पहिले मना माहिती असतं तर मी कारले तुला राग येणार आहे असं माहिती असतं.
असून दे सर, आता नाही रागवत मग.
येणार होतो उद्या ना.
श्रीकृष्णाचा अभिषेक आहे ना, यावेळी तर जुगार मांडले.
घे आता खेळ, मला नाही खेळायचं.
या जुगारी
पॅक केलं त्याने आता.
चक्के
ये रे खेळ.
आई शपथ कॅटी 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 होत.
झाला कॅटी कॅटी कॅटी.
अरे कॅटी होते.
तीन जोरातला कॅटी.
आता डाव बघ बोलता, डाव बघ.
अरे घाला ना कॅटी.
दुसरा टाकायचाच नाही. कॅटी झाली, कपला विषय.
परत एकदा. ए मयंकला वाटा माझ्यावरची.
गुलाबजामुन आम्ही नव्हते आणलेले, गुलाबजामुन प्रसाद आणलेला होता दुसऱ्या वेळी, यावेळी आणलेला प्रसाद. हा मग मला काय सांगते,
अशी पूजा प्रसाद नाही भेटला.
पंचामृत तुला बाजू शकतो मी, पोट भरून तुझा अंग ठेवतो पंचामृत मध्ये. चल
अरे पण ती आली ना, प्रसाद खाल्ला पहिले, नंतर देवाच्या पाया पडले.
ए त्याला वाट रे बाबा. हा
विचार तिला, प्रसाद खाल्ला पहिले तिने.
काय खाला
तिकडच आहे, तिकडच आहे. ए थांब ना, दुसरं बघ. ए, अरे.
जुगारी? काय देव बसवले का इथं? जुगारी येऊन बसले.
पैसे नाही करत आम्ही.
हा पा- पाठवू का पाठवू का?
ए दक्षिण भाऊ, आम्ही पैसे नाही का, आम्ही असेच करत आहोत. बघ बघा बघ.
काय नाही, जिंकायला काम आहे या.
तू पाचशे पाचशे दे मग लावू आम्ही शंभर शंभर.
तिथे पैसे ठेव ना मग काय.
हा
पाचशे पाचशे तर दे, एवढे आले होतं.
बाई या सगळे जेवायला या, मस्त जेवण रेडी आहे. अर्धा जेवण झालेलं आहे तरी पण जेवायला या. ही बाबा बाबा हे बघ कसं बी लागल्यान.
मित्रांनो, आजच्या धावपळीमुळं जरा डोकं दुखायला लागले, त्यामुळं व्लॉग असंच एंड करतो. जास्त काही शूट केलं नाही नंतर, कारण की जसं झोपून उठलो ना, कारण की माझा टायमिंग चुकीचा झाला झोपाचा, तर त्यामुळं त्रास झाले बहुतेक. तर आता जरा आराम करतो. बारा वाजायला जवळजवळ आणि सर्व झालेलं आहे आपला. आजची पूजा मस्त झाली, एकदम चांगला झाला आजचा प्रोग्राम. बाकी जरा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितली, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू आता अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.